ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाळोबा गणेश आक्रमक, कारचा चुराडा. चंदगड बेळगाव सीमेवरील बेकिनकेरे परिसरात हत्तीची दहशत कायम. कोल्हापूर वनक्षेत्रातील आजरा येथील चाळोबा जंगलातून बेळगाव तालुक्याच्या सीमेवर महिनाभरापूर्वी आलेला चाळोबा गणेश हत्ती दिवसेंदिवस अधिक आक्रमक होत आहे. शुक्रवारी दिनांक 16 रोजी मध्यरात्री सदर हत्तीने एका घराशेजारी पार्क केलेल्या कारचा पायाने तुडवून तसेच सुळे मारून अक्षरशः चुराडा केला. या घटनेमध्ये सचिन पाटील, राहणार गुगल सर्कल, मडगाव, गोवा यांचे सुमारे 4 लाख रुपयांचे नुकसान झाले. महिनाभरापासून चाळोबा गणेश हत्तीचा बेकिनकेरे या गावामध्ये धुमाकूळ सुरू आहे. 8 दिवसापूर्वी याच गावाशेजारील हॉटेलच्या मागील बाजूने जाऊन सोंडीने फ्रीज बाहेर काढून फोडून टाकला. अलीकडील काही दिवसात काही दुचाकींचे कारचा चुराडा करून नुकसान केलं आहे. यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. बेकिनकेरे उचगाव मार्गावर गावाशेजारील डॉक्टर निरंजन कदम यांचे निवासस्थान आहे. त्यांच्या घरी गोवा मडगाव येथून सचिन पाटील, मूळगाव निट्टूर, तालुका चंदगड हे आपल्या पत्नीला घेऊन जाण्यासाठी आले होते. शुक्रवार रात्री 8:30 वाजता त्यांनी घरासमोर कार पार्क केली होती. मध्यरात्री सुमारे 1:30च्या सुमारास चाळोबा गणेश हत्तीने या कारचा चेंदामेंदा केला. कार पूर्णपणे स्क्रॅप झाली आहे. हत्तीने पायाने दाबून कार चेपवली आहे, तसेच सुळे मारूनही नुकसान केलं आहे. तसेच जवळ असलेल्या संभाजी कदम यांच्यासह किरण कदम यांच्या दोन पाण्याच्या प्लास्टिक टाक्या फोडून टाकल्या. या हत्तीने जवळच असलेल्या ऊसाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. सदर हत्ती आता अधिक आक्रमक झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. नागरी वस्तींमध्ये येऊन हल्ला करत आहे. चाळोबा गणेशाचे आगमन होण्यापूर्वी ओंकार नावाच्या हत्तीनेही बेळगाव तालुक्याच्या धामणे परिसरात धुमाकूळ घातला होता. तो सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथे गेला आहे. ओंकार हत्तीचा हल्ल्यात काजू वेचणाऱ्या शेतकऱ्याचा महिनाभरापूर्वी बळी गेला आहे. हत्तीची दहशत वाढल्याने वन खात्याने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.